मस्ती सकाळी सकाळी आमची मस्ती. सकाळचे 6:22 झालेले आहेत मित्रांनो. आपली पूजा वगैरे सर्व आवरलेलं आहे. आपली पूजा झालेली आहे मित्रांनो. सकाळचे 6 वाजलेले आहेत. दिवस उगवणार आहे, अजून उगवलेला नाहीये. ब्रुनो लपू नको, इकडे ये. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. पुढचं गेले अर्धाच किलोमीटर गेले, नको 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 झालं येईपर्यंत जाईपर्यंत. पाणी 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 होते. पाणी पिलं की पोट भरते उन्हाळ्यात. पाणी पिलं आपण, असं जेवण केलं ना, थोड्या वेळ तरी मी आराम केला आणि नंतर मग जरा बाहेर जरी कुठे गेलं, पाणी पिलं की पोट फुल, पाणी पिलं की पोट फुल. एवढं पाणी प्यावं वाटते सारखं सारखं. पोटात मावत नाही आहे पण तहान काय भागत नाही आहे. चल इकडे. ब्रुनो ऐकत नाही आहे आता आपलं. पहा, चल तुला आंघोळ घालते, चल. काल लवकर सापडलंच नाही. आंघोळ म्हटलं की त्याला लगेच कळतं, नाही सापडत लवकर. चल. बसला तू आता. बसला का ए बाळा? बसला तू? आ का बसला, का बसला रे ब्रुनो? भूक लागली, भूक लागली बाळाला. चहा प्यायचा, चहा खारी खायची का ब्रुनो? ए थंड थंड नोज. <laughs> काय नाही काय नाही, बस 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 सोन्या, बस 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 बाबू बस. बाबू माझं फार हुशार आहे ग माझे शिवणा पुत्र. अरे मग काय बसायची आयट आहे बघा ना ते. असं आपण एका साईडला मांड्या करून असं हात खाली टेकून कसं बसतो. आता तो आता लावणी करणार आहे, लावणी कलाकार. <laughs> सुरुवातीपासून ब्रुनो असाच बसतो. आता मन्या घरात गेले तर ब्रुनोचे लक्ष घराकडे आहे. मन्या आत्ताच घरात गेलेला आहे आतमध्ये. हा मी पुदिना लावलेला आहे पण हा सुकतोयच आहे, कसं काय काय माहिती. हा एकदम जास्त असं टवटवीत नाही आहे. आणि हा पुदिना मी अशी बाटली कापून ह्याच्यामध्ये लावलेला आहे. इकडे सावली येते, थोडंसं ऊन असतं दुपारनं, पण हा सुकतोच आहे पुदिना आहे तसा पानांना तेज. आणि हे बघा, ह्याच्यामध्ये पण मी असं अडकवलेलं आहे. पावसाळ्यामध्ये फार हे फुलतात, पण आता पावसाळा नाही आहे ना, मग त्या साईडला ह्याला पाणी घालायचं लक्षात राहत नाही आहे. चाफ्याच्या तिकडे होतं बाटल्या, ह्या मोठ्या चाफ्याला अडकवलेल्या. मग मी त्या बाटल्या तिथून आणल्या आणि इथे अडकवलेलं. म्हटलं तुळशीला पाणी घातलं की आपल्याला आठवण येते ह्यालाही पाणी घालायचं. मग हे थोडं थोडं बघा हे फुटत चाललेलं आहे छान. ह्याला पण आता पालवी फुटायला लागली पाणी घातल्यामुळे. नाही तर हे पावसावरच मग मध्ये आम्हाला पाणी घालायचं लक्षातच राहत नाही आहे. आणि ह्याला पण फार ऑरेंज कलरची फुलं येतात. खूप छान झाड आहे, ह्याला ऑरेंज कलरची फुलं येतात. ह्याच्यामध्ये पण तेच आहे.
हा ह्याला गुलाबी कलरची फुलं येतात ना, राणी कलर, आणि तसेच व्हाईट कलरचाही आहे याच्याचमध्ये. तो फुटतच नाही आता, कडक उन्हाळा असल्यामुळे त्याला सावलीला ठेवावं लागेल की काय, सावलीलाच ठेवावं लागेल मला वाटतं याला. पहा आई बसली बरं का झापामध्ये जाऊन, आणि पिलं बघा त्यांचे अजून पोट भरलेलं नाही आहे. ते बघा ते बाहेर पळतंय, ते बघा काहीतरी खातंय, अजून दिसतंय ना तोपर्यंत ते काहीतरी खाणं चालूच आहे त्याचं. काहीतरी खातं की पटकन आईकडे जातात की लगेच बाहेर येतात. आता तर आई पण गेली, आता बसलेली आई पण गेली पलीकडे. बसा आता बसा. ह्याची यांना चालता येत नाही, याची पोट एवढं तुडुंबी, यांना एवढं पीठ टाकते ना यांना नको नको होते. बसली ना भाकरीला, चपात्याचं किंवा भाकरीचं मी यांना भरपूर पीठ घालते, पण तरी पण हे खाऊ खाऊच दिवसभर दिवसभर चरतात. त्यांची पोटं बघा ना किती, बघा ना, एक पण असं नाही का पोट भरलं नाही. तांदूळ पण मी टाकते ना तर पिल्लं खाईपर्यंत काठी घेऊन उभं राहते, दुसऱ्या कोंबड्यांना येऊन देत नाही. बघा ह्यांचे, बघा बघा ह्यांचे नळे कसे भरलेत बघा. ते बघा कसं, असं पण नाही की ह्याला खायला नाही भेटलं काय म्हणून बघा, तरी पण त्यांची हाव जात नाहीये. हे बघा कसं पळते पळते गेलं आईच्या कुशीत खाली. आता आई पण बसलेली आहे. हे बघा कशी बसलेली आहेत बघा. कशी आईच्या कुशीत पिल्लं बसलेली आहेत. संध्याकाळची वेळ आहे. हा बघा झाप पण लावलेला आहे असं वरनं, ह्या झापावरती मी कपडा टाकलेला आहे. आणि हे बघा ही बसली, चला सगळे पंखाखाली बसतात, कुठे कुठे कसे कसे बसलेत बघा. खाणं त्यांचं बंद नाहीये. बघा संध्याकाळी कशी आई पंखाखाली पिल्लांना घेऊन बसते. घार किंवा काय आलं ना बघा, ह्यांना झोप लागली बघा, बघा हे झोपलं बघा एक, बघा डोळे कसं झाकतंय. घार आली ना कोंबडी पंखाखाली कोंबडी घेऊन बसते पिलांना इशारा करून, सगळे पिलं पंखाखाली जातात.
पण काही मॉडर्न कोंबड्या आहेत ना, घार आली रे आली, घारी मागे उडून जातात पिल्लं सोडून. ह्याचं अजून पोट भरलेलं नाही, हा बाहेरच आहे. सगळे आतमध्ये गेला पण हा बाहेर आहे. अजून ह्याच्याच बरोबर तिकडे पण एक आहे, तो पण तो नाही आहे, ती ती आहे, ती पण एक बाहेर आहे. आणि हा, हे दोघेही बाहेर आहेत. जाणारे आतमध्ये जा, जा आतमध्ये जा. हा इकडे उलट येतो पण तिकडे काय जात नाहीये. हे बघा चित्तार माझं कसं बसलंय. अरे अरे काडे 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 बाळा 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 बाळा. चल लाड आलाय आम्हाला. बाळा, ए बाळा, ए बाळा, बाळा बाळा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए बाळा, ए बाळा, ए बाळा रे बाळा, ए सोन्याच्या बाळा, ए माझ्या सोन्याच्या बाळा, ए सोन्या चांदीच्या बाळा.
स्किप न करता व्हिडिओ पाहत स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ पाहताय. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.